सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजे भोगी. भोगीच्या भाजीप्रमाणे आपल्या कार्यात विविधता दिसावी. भाकरीला चिकटलेल्या तीळ कणांप्रमाणे यशाची प्रत्येक पाऊलखूण असावी. तुमच्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडू दे आणि बाप्पाच्या कृपेनं तुमच्या आयुष्यात सर्व काही मनासारखं घडू दे. काय ना मित्र, प्रतिभा परमेश्वराकडे मिळते, म्हणून परमेश्वरासमोर नतमस्तक राहावं. प्रतिष्ठा समाजाकडून मिळते, म्हणून समाजाचे ऋणी राहावं. परंतु मनोवृत्ती व अहंकार स्वतःकडून मिळतो, त्यापासून अतिशय सावध राहावं. अहंकार ही अशी गोष्ट आहे की जी कितीही चुका झाल्या तरी आपण चुकलो हे कधीच मान्य करू देत नाही. म्हणून म्हणतात, पुस्तक असो की आयुष्य, शेवटपर्यंत संयम ठेवायचा, कारण कहाणी शेवटच्या पानात सुद्धा बदलू शकते. आणि कहाणी नेहमी गोड असावी, तिळासारखी असावी. दुःख हे तिळासारखं असावं, आनंद असावा गुळासारखा, अख्खे जीवन असावे तिळगुळासारखे गोड मधुर. आणि हे तिळगुळ देताना त्या गोड वाणीने सगळ्यांना म्हणावं, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला. याच मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना antarang परिवारातर्फे आणि माझ्या वतीने, अर्थात विठ्ठल शितोळे यांच्या वतीने आपणास मनपूर्वक शुभेच्छा. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम, त्यांनाही मकर संक्रांतीच्या मनापासून मनापर्यंत मन भरून भरभरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.